मी देव आहे.
लगा आलं नको.
अरे मी देवाचा मुलगा आहे रे.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
लगा पैशान की मी तुला लगेच देतो.
अरे मी कशाचा कुणाचा मुलगा आहे माहिती का?
कुणाचा?
लागा ठीक आहे.
आला लगा.
काय रे हलकट.
Guys, good morning, welcome to my new vlog.
आपण
नाही बर.
आपण जमत नाही.
काय जमत नाही?
कायच.
दाढी करायला काय ना, दाढी कसली पडले काय?
दाढी कोराची कोणाच्या?
तू दाढी केली नाही का आज?
माझं मी.
शकते त्यामुळे काय.
तरी पण थोडासा मारला पाहिजे वयस थोडेसे व्यवस्थित.
बर.
आणि बघा, खालचं सगळं कमी करायचं.
हे येडा झाला काय?
कोराची कोराची फक्त
खालचा आहे असं ठेवायचं.
असे तुम्हाला कसं काय नाही तिथे जाऊन हे करू ना.
ट्रायल करू. चला आजकाल फॅशन काय जमाना.
कुठं? तर गाईज, आता वाजलेले 7:15. साहेब आमचे पसरलेले आहेत. मम्मीचा स्वयंपाकच होतोय अजून. कुठे गेली? येतं तर नाही. इकडं आहे मॅडम आणि पप्पा गेल्यात स्नानम करायला. तर चला, आपण आता दूध घेऊन येऊ आणि मग तुम्हाला भेटू.
का ना? आणि पाकिट आणि माझं. हां,
पाकेट, ओके, चला जाऊ.
आणि तिथलं 100 रुपये घेते पटकन पैसे पैसे घेऊन जावा.
बाय बाय. येस बॉस, चलो Bye bye. सोंड झोपला अजून.
मी देव आहे.
लगा आलं नको.
अरे मी देवाचा मुलगा आहे रे.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
लगा पैशान की मी तुला लगेच देतो.
अरे मी कशाचा कुणाचा मुलगा आहे माहिती का?
कुणाचा?
लागा ठीक आहे.
आला लगा नगर.
तुला देतो.
हा.
तुला देतो घे.
लगा मला गेम खेळू दे पटकन. तो पैसे कोणी की लगा.
लागा तुला खरं देतो.
तो त्याच्याकडे पैसे ते देतो. तुझा मित्र आहे का ते?
ओय.
इकडे मग पैसे ते मला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
इकडे. तुला देतो.
लगा पैसे घेऊन मी पटकन देतो तुला.
लागा देतो ये.
आला खरंच नवलच करतेस तू बघ.
तुला देतो की पक्का.
आणि मी पण तुला पक्का देणार. मी पण फक्त तू लवकर घेऊन ये पटकन.
लागा देतो की लागा.
आला लगा असं करू नको रे.
आला माझा पप्पा खाली इकडे याला नाही.
अरे लगा तू घेऊन ये, मी तुला 1 रुपयाला 2 देतोय. बस का लगा, आता तर विश्वास ठेव. 1 रुपयाला 2 देतो मी तुझ्यासाठी.
नाही तीन तिथे.
बरं लवकर घेऊन ये मग.
लागा बहिण्या.
ओ ते ते देतोय बघ म्हणलं, मी देतोय म्हणलं.
ते बोलवाला त्याला बोल, त्याच्या खिशात पैसे आहेत, त्याला बोलव की मला पैसे दे.
बर.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है.
ते म्हणतात पोरगा मी तुला लगेच आणून देतो. इकडं आला हे बोललो ते बघ, तुला पळून गेला बघ, पळून गेला. काय माहित तुला घाबरला तो.
बर, ह्याचं वजन बघ.
वजन
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
वजन नको मला काय ते बाद होतं खरं. हे रे अरे ये डगत नको करू, ते करंट बसतो ना पटकन हे कर.
अरे ही बघ.
अरे नग बास आता जावा घरी, पटकन जावा. नक्की आणला का? पटकन घेऊन ये, मी आहे तोच तर. असं असते लगा, ही अशी पोरं करत लगा लगा करत लगा लगा लावूनच जात्यात.
आता
चला आता 12 वाजलेलेच आहेत, जेवून घेऊ आणि मग तुम्हाला भेटू. लेव पडते काय करायचं सांगता येत नाही, खतरनाक गरमी आहे, विचारू नका. चला चला जेवूया. आज आहे स्पेशल
साईडला काढा ते, साईडला काढा की एखादी मोठी मोठी.
कसं काय एवढ्या गाठ्या दिल्या?
पिटल्या.
पाणी लय उकळलं होते का ह्याचं पिठल्याचं, आणि पण शिजलंय चांगलं.
ठीक आहे, पाटलं पिटाळच आहे सगळं त्यात.
व्यवस्थित झालं नाही का?
नसलं तर पाणी करा वतायचं आणि त्याचं वतायचं पाण्याचं कालवण. हवात पाणी पीठ कोरडं आहे ना किंवा काय?
मोठ्या मोठ्या काढा.
गडबडीत गेलो होते ना मोबाईलवर बोलता बोलता.
मोठी.
आणि वांग्याचं कालवण आहे, भाकरी स्पेशल, पण पिठलं एवढं खास झालं नाही असं बाबा म्हणतात, त्यामुळे काय उपयोग नाही भाकरीचा आणि बिकरीचा. चला जेवूया, कसं तरी खाऊया.
चल कसं तर खाणार बघा. वार वाघा एकदम एकदम हुशार.
चला चला काय व्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय म्हण, बाय बाय म्हण की. हां हां चला गाईस बाय.